shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 ऑगस्ट आणि उद्यापासून पवित्र श्रावण हा महिना सुरू होणार आहे आणि या श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी पहिला श्रावण सोमवार जो आहे तर तो आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याचे महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितले जाते. हा महिना भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. या श्रावण महिन्यात करता येणाऱ्या व्रतामुळे वातावरण हे पवित्र होते आणि आपल्याला पापांपासून मुक्ती मिळते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते. श्रावण महिन्यामध्ये महादेवाची अगदी मनोभावे पूजा अर्चा केल्याने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. याशिवाय पुराणात सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केली आणि उपवास साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर हे प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीने श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असत, म्हणजेच त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळते. त्यामुळेच या काळात शिवशंकर हे पृथ्वीवरती येतात आणि म्हणूनच शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना हा नेहमी साजरा करण्यात येतो. आणि म्हणूनच या दिवशी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या पहिल्या श्रावण सोमवारच्या दिवशी सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक फळ आणायचं आहे. हे फळ आणल्याने आपली करोडपती होण्याची इच्छा ही 100% पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जीवनातील सर्व अडचणी, संकट, घरातले दोष हे नष्ट होऊन मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतील असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या पहिला श्रावण सोमवार आहे आणि या सोमवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजायच्या अगोदरच या झाडाचं एक फळ जे आहे तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे.
जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. जर तुमच्या मनामध्ये धनप्राप्तीबद्दल इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल इच्छा असेल किंवा शारीरिक मानसिक आपल्या घराची प्रगती होण्याबद्दल इच्छा असेल किंवा पतीच्या प्रगती होण्याबद्दलची इच्छा असेल, जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपण केल्याने आपल्या घरातील अनेक दोष, जीवनातील अनेक अडचणी ह्या दूर होतील. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. जर आपल्याला कुठल्याही कामात यश मिळत नसेल, नेहमी आपल्याला अपयश येत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपली दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक लाखो देवदेवता आहेत. प्रत्येक देवतेचं एक विशेष महत्त्व असून प्रत्येक देवाला विविध पदार्थ आणि वस्तू तसेच अलंकार आणि शस्त्र हे प्रिय आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक देवतांचं एक खास फूल आणि फळ देखील आपल्या पुराणामध्ये प्रिय असल्याचं आढळतं. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक फुलाचं आणि फळाचं महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे आणि त्याच फळांपैकी एक फळ म्हणजे धोत्र्याचं फळ. तर धोत्रा हे महादेवाला अत्यंत प्रिय आहेत. धोत्र्याचं फूल त्याचबरोबर धोत्र्याचं फळ हे महादेवाला अर्पण केल्याशिवाय महादेवाची पूजा ही पूर्णच होऊ शकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळीच 12 वाजण्याच्या अगोदर एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. आता हे धोत्र्याचं फळ तुम्हाला कुठे मिळेल तर जिथे फुलं भंडार आहेत, जिथं फुलं मिळतात तर तिथे तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आरामात भेटून जाईल. उद्या पहिला श्रावण सोमवार आहे. प्रत्येक फुलं भंडारमध्ये ही धोत्र्याची फुलं आणि फळं जी आहेत तर ती विकायला ठेवली जातात किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे झाड असेल तर त्या झाडाचं फळ देखील तुम्ही घेऊन येऊ शकता. तर हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतरनं आपल्याला ते फळ स्वच्छ धुवायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलने तुम्हाला धुवायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला त्या हळदीमध्ये बुडवायचं आहे. हळदीच्या पेस्टमध्ये संपूर्ण फळाला तुम्हाला हळद जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. पांढरे तांदूळच वापरायचे आहेत, लाल पिवळे तांदूळ वापरायचे नाही. पांढरे मूठभर तांदूळ प्लेटमध्ये टाकायची आणि त्या तांदळावरती हे फळ जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर ना ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. जिथे शिवलिंग आपण ठेवले आहे तर त्यासमोर तुम्हाला हे जे फळ आहे तर ते प्लेटमध्ये ठेवायचं आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम तुम्हाला देवघरातला दिवा हा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायची आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
आता हे फळ तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतरनं आपल्याला या फळाला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, फुलं अर्पण करायची आहेत. तसेच तुमच्याकडे जर भस्म असेल तर थोडंसं भस्म तुम्हाला त्यावरती टाकायचं आहे, कारण भस्म हा शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. हळदी कुंकू हे फक्त आपल्याला फळाला लावायचं आहे, शिवलिंगावरती हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, कारण महादेवाला हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण केलं जात नाही. फक्त या फळालाच तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. यानंतर आपल्याला तिथे बसून 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. सोमवारच्या दिवशी ही सेवा करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. कालभैरव अष्टकम ही सेवा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणून आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. 11 वेळाच करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी एक वेळा केला तरीही चालेल, परंतु मी सांगेल तुम्ही उद्याच्या दिवशी 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करा. यानंतर संपूर्ण दिवस ते फळ आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे. सायंकाळी तुम्ही 4 वाजल्यानंतरनं आपल्याला काय करायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला ते तांदूळ आणि ते फळ जे आहे तर ते तुम्हाला बांधायचं आहे. त्याचे एक पोटले तयार करायचे आहेत. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि यानंतर हे पाणी आणि हे जे फळ आहे तर हे घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्याजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. बेलपत्र तुम्ही घेऊन गेले असेल तर बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हे जे फळ आहे तर हे फळ तुम्हाला तिथे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून मनोभावे तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, यामुळे तुम्ही नक्की करा. तुमच्या मनातील इच्छा ही 100% भगवान शिवशंकरांच्या कृपेने पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.